मध्ये जी जागा आम्ही सगळी अवकाशच नष्ट करून टाकलंय, आकंठ जेवण, आकंठ जलपान, हे जे काही आम्ही करतोय त्या मिक्सरला घुसळण्यासाठी जागाच ठेवत नाही आहोत. इतकं आम्ही सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत खा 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 खातोय आणि पचवायला वेळच देत नाही आहोत.
बरोबर. बरोबर.
म्हणजे आम्ही आपली जागा जी पाहिजे ती जागा आम्ही सगळी नष्ट करून टाकली आणि त्या पचनातनं पुढे एनर्जी तयार होण्यासाठी जो वेळ पाहिजे तो वेळही आम्ही शरीराला देत नाही. ह्या दोनच गोष्टी द्या. बेसिक सिद्धांत आपण जर लक्षात घेतले तर आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि मग ते का करायचं हे समजेल. मगाशी मी असं सांगितलं की अर्थकेंद्रित व्यवस्था जी आहे, पैसे तर मिळवायला पाहिजेतच, परंतु पैशासाठीच जगायचं आहे हा दृष्टिकोन बदलणं आवश्यक आहे. म्हणजे याच्यात तुम्हाला सकारात्मक विचार करायला पाहिजे की पैशांसाठी मी नाही आहे, माझ्यासाठी पैसे आहेत. नाहीतर तुम्ही मिळवलेले पैसे अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत धाव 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 धावताय, त्या गर्दीमधनं पैसे मिळवताय आणि आयुष्याच्या पहिल्या 50 वर्षात तुम्ही पैसे मिळवताय आणि उरलेल्या 50 वर्षात सगळे पैसे पुन्हा डॉक्टरलाच देऊन टाकताय.
बरोबर.
पण तुम्ही पैसे कशासाठी मिळवताय? तुम्ही नोकरी कोणासाठी करताय? तुम्हाला त्याचा आनंद घेता येतोय का? त्याच्यातनं तुम्ही प्रसन्न आहात का?